श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचे हे शब्द आपल्याला बळ देतात, पण कधीकधी ते आपल्याला येणाऱ्या संकटाची पूर्वकल्पना देऊन सावधही करतात. वृश्चिक राशीच्या लोकांनो, आज स्वामींच्या आशीर्वादाने मी तुम्हाला जे सांगायला आलो आहे ते ऐकल्यानंतर तुमच्या अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाहीत. आज अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस तुमच्या आयुष्यात एक असा अध्याय सुरू करणार आहे जो तुम्हाला जितका थक्क करेल तितकाच विचार करायला भाग पाडेल. सकाळी अकरा वाजल्यापासून तुमच्या नशिबाची चक्रे अशा वेगाने फिरणार आहेत की संपूर्ण जग पाहत राहील. पण लक्षात ठेवा, हा प्रकाशाचा मार्ग एका दाट काळोखातून जातो. तुमच्याच आजूबाजूला वावरणारी, तुमच्याशी प्रेमाने बोलणारी आणि तुमच्या विश्वासातली एक व्यक्ती तुमच्याच पाठीत खंजीर खुपसण्याची संधी शोधत आहे. स्वामींनी दिलेल्या संकेतानुसार शत्रू बाहेरचा नाही तर घरचाच आहे. ती व्यक्ती कोण आणि ती अठरा जानेवारीला सकाळी अकरा वाजता नक्की काय करणार आहे? वृश्चिक राशीच्या लोकांनो, आजची ही वेळ तुमच्यासाठी एक अग्निपरीक्षा आहे. जर तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या त्या तीन भयंकर चुका केल्या तर स्वामींचा वरदहस्त असूनही तुम्हाला कर्माची फळं भोगावी लागतील. तुमची एक छोटीशी चूक तुमच्या आयुष्यातील सुखाची राख करू शकते. पण घाबरू नका, कारण जिथे स्वामी आहेत तिथे मार्गही आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या संकटाबद्दलही सांगेन आणि त्यातून सुटण्याचा स्वामींनी दिलेला तो खात्रीशीर उपायही सांगेन. हा व्हिडिओ केवळ माहिती नाही तर स्वामींनी तुमच्यासाठी पाठवलेला एक कवच आहे. शेवटपर्यंत पहा, कारण आजचे हे गुपित तुमच्या भविष्याची दिशा बदलणार आहे. चला तर मग जाणून घेऊया अठरा जानेवारीच्या त्या थरारक सत्याबद्दल. आवाजात वृश्चिक राशीच्या लोकांनो, आता जो भाग मी सांगणार आहे तो खूप लक्ष देऊन ऐका, कारण अठरा जानेवारीला सकाळी ठीक अकरा वाजता तुमच्या आयुष्यात एक असा ग्रहांचा स्फोट होणार आहे जो तुमच्या नशिबाची संपूर्ण दिशा बदलून टाकेल. हे केवळ भविष्य नाही तर तुमच्या गेल्या अनेक वर्षांच्या कर्माचा कच्चा चिठ्ठा उघडण्याची वेळ आहे. तुम्हाला वाटतंय का की तुम्ही जे सोसलंय, जो अन्याय तुमच्यावर झालाय तो देवाला दिसत नाहीये? गेल्या कित्येक दिवसांपासून तुम्ही ज्या मानसिक नरकातून जात आहात, ज्या रात्री तुम्ही रडून काढल्या आहेत, त्या सर्वांचा हिशोब देण्याची वेळ आता जवळ आली आहे. पण हा हिशोब इतका सोपा नसणार आहे. सकाळी अकरा वाजता ग्रह आपली चाल बदलत असताना तुमच्या कुंडलीत एक असा विनाशकारी योग निर्माण होत आहे जो तुमच्या संयमाची परीक्षा घेईल. सावधान! याच वेळी तुमच्या आयुष्यात एक जुनं प्रकरण, एखादं असं गुपित जे तुम्ही गाडून टाकलं होतं ते अचानक बाहेर येऊ शकतं. ही वेळ अशी असेल की तुम्हाला वाटेल सर्व काही संपलंय, पण लक्षात ठेवा, हा स्वामींचा एक संकेत आहे. जेव्हा एखादी मोठी इमारत पडणार असते तेव्हा त्याआधी जमिनीला तडे जातात. तुमच्या आयुष्यातही अकरा वाजल्यानंतर असेच काही तडे तुम्हाला दिसू लागतील. तुमच्या कामाच्या ठिकाणी अचानक वाद निर्माण होतील किंवा तुमच्या कुटुंबात एखादी अशी बातमी येईल जी ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. हा काळ कर्माच्या न्यायाचा आहे. ज्यांनी तुम्हाला फसवले ते तुमच्यासमोर येतील, पण ते मदतीसाठी नाही तर तुम्हाला अजून खोल गर्तेत ढकलण्यासाठी.
वृश्चिक राशीच्या लोकांनो, सकाळी अकरा ते दुपारी दोन या वेळेत निसर्ग तुम्हाला काही विचित्र संकेत देईल. कदाचित तुमच्या हातातील वस्तू अचानक पडेल किंवा तुम्हाला सतत कोणीतरी पाहत असल्याचा भास होईल. या संकेतांकडे दुर्लक्ष करू नका. हा इशारा आहे की तुमच्या अवतीभोवतीची नकारात्मक ऊर्जा आता सक्रिय झाली आहे. या कर्माच्या हिशोबात तुम्ही टिकून राहणार की कोलमडून पडणार, हे सर्व तुमच्या आजच्या निर्णयावर अवलंबून आहे. हा काळ असा आहे जिथे तुमची बुद्धी भ्रष्ट करण्याचा प्रयत्न केला जाईल. स्वामी म्हणतात, कर्म कोणालाच सोडत नाही आणि अठरा जानेवारीचा हा अकरा वाजताचा मुहूर्त तुमच्या कर्माचा आरसा तुमच्यासमोर धरणा आहे. तयार रहा या महास्फोटाचा सामना करायला. वृश्चिक राशीच्या लोकांनो, आता स्वतःच्या काळजावर हात ठेवा आणि विचार करा. तुमच्या आयुष्यात अशी कोणती व्यक्ती आहे जिच्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवता, जी तुमच्या सुखदुःखात तुमच्या सोबत असते? सावधान, कारण अठरा जानेवारीला स्वामींच्या आशीर्वादाने ज्या सत्याचा उलगडा होणार आहे तो तुमच्या काळजाचे तुकडे करेल. तुमच्याच सावलीत वावरणारा तो विभीषण आता सक्रिय झाला आहे. हा शत्रू बाहेरचा नाही, तर तुमच्या अगदी जवळचा आहे. तो तुमच्या घरातला असू शकतो, तुमच्या कामाच्या ठिकाणचा, तुमचा सर्वात जवळचा मित्र असू शकतो किंवा असा कोणीतरी ज्याला तुम्ही आपले सर्व गुपितं सांगितले आहेत. तो शत्रू ओळखायचा कसा? या तीन खुणा लक्षात ठेवा. एक, मौन आणि निरीक्षण. जेव्हा तुम्ही तुमच्या यशाची बातमी सांगता तेव्हा ही व्यक्ती आनंदाचा आव आणते, पण तिचे डोळे तुमच्याशी नजर मिळवत नाहीत. अठरा जानेवारीला सकाळी अकरा नंतर या व्यक्तीच्या वागण्यात तुम्हाला एक विचित्र बदल जाणवेल. ती अचानक शांत होईल आणि तुमच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवेल. दोन, चुकीचा सल्ला. हा शत्रू तुम्हाला कधीच उघडपणे विरोध करणार नाही. तो तुम्हाला सल्ला देण्याच्या नावाखाली चुकीच्या मार्गावर ढकलून देईल. अठरा जानेवारीला हीच व्यक्ती तुम्हाला एखादा असा निर्णय घ्यायला भाग पाडेल जो तुमच्या विनाशाची सुरुवात ठरू शकतो. तीन, तुमच्या वेदनेतला छुपा आनंद. जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हा ही व्यक्ती सर्वात आधी मदतीला धावून आल्यासारखं नाटक करेल, पण प्रत्यक्षात ती तुमच्या परिस्थितीची माहिती तुमच्या विरोधकांना पुरवत असते. वृश्चिक राशीच्या लोकांनो, अठरा जानेवारीच्या दुपारी ही व्यक्ती तुमच्या पाठीमागे एक मोठा डाव खेळणार आहे. हा डाव तुमच्या आर्थिक स्थितीशी किंवा तुमच्या मानसन्मानाशी निगडीत असू शकतो. ज्या व्यक्तीला तुम्ही आपलं मानलं तीच व्यक्ती तुमच्या विरोधात पुरावे गोळा करत आहे. विचार करा, कोणीतरी तुमची माहिती चोरतंय, कोणीतरी तुमच्या नावाचा गैरवापर करतंय आणि तुम्ही मात्र त्यांना आपल्याजवळ स्थान देत आहात. स्वामी आज तुम्हाला सांगत आहेत, वजा सापाच्या पिल्लाला कितीही दूध पाजलं तरी ते डसणारच. आज वेळ आली आहे त्या व्यक्तीचा बुरखा फाडण्याची. अठरा जानेवारीला जर तुम्ही शांत राहून निरीक्षण केलं तर ही व्यक्ती स्वतःच अशी काही चूक करेल की तिचा खरा चेहरा तुमच्यासमोर येईल. पण तोपर्यंत कोणावरही विश्वास ठेवू नका, अगदी स्वतःच्या सावलीवर सुद्धा नाही. कारण हा शत्रू तुमच्या विश्वासाचा फायदा घेऊन तुम्हाला अशा ठिकाणी नेऊन सोडणार आहे जिथून परतण्याचा कोणताही मार्ग नाही. वृश्चिक राशीच्या लोकांनो, अठरा जानेवारीला सकाळी अकरा वाजता ग्रहांची युती अशी काही भयानक वळण घेणार आहे की तुमची एक छोटीशी चूक तुमच्या संपूर्ण कुटुंबाला संकटात टाकू शकते. जर तुम्हाला या विनाशाच्या चक्रातून सुखरूप बाहेर पडायचे असेल तर या तीन चुका चुकूनही करू नका.
पहिली भयंकर चूक, गुप्तता भंग करणे. अठरा जानेवारीला तुमच्या मनात अनेक विचार येतील. कदाचित तुम्हाला एखादी मोठी संधी मिळाल्याचा भास होईल. पण सावधान, तुमची योजना, तुमचा पुढचा प्रवास किंवा तुमच्या आर्थिक व्यवहाराची माहिती कोणाशीही, अगदी कोणाशीही शेअर करू नका. तुमची ही माहिती तुमच्याच विरोधात वापरण्यासाठी शत्रू टपून बसला आहे. आज तुमचं तोंड बंद ठेवणं हेच तुमचं सर्वात मोठं शस्त्र आहे. दुसरी भयंकर चूक वजा रागाच्या भरात घेतलेला निर्णय. सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेत कोणीतरी तुम्हाला मुद्दामून चिथावणी देईल, तुमचा अपमान केला जाईल किंवा तुमच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले जातील. अशा वेळी जर तुम्ही रागाच्या भरात एखादा शब्द उच्चारलात किंवा हात उचललात तर समजून जा की तुम्ही शत्रूच्या जाळ्यात अडकलात. हा राग तुम्हाला कोर्ट कचेरी किंवा पोलीस ठाण्यापर्यंत खेचून नेऊ शकतो. लक्षात ठेवा, शांत राहणे ही तुमची सर्वात मोठी शक्ती आहे. तिसरी भयंकर चूक, अनोळखी व्यक्तीवर विश्वास किंवा आर्थिक व्यवहार. आज दुपारी तुमच्याकडे एखादी व्यक्ती मदतीसाठी येईल किंवा एखादी आकर्षक गुंतवणूक घेऊन येईल. ती दिसायला खूप साधी आणि लाचार असेल, पण तो एक मायावी सापळा असू शकतो. अठरा जानेवारीला केलेला कोणताही मोठा आर्थिक व्यवहार तुम्हाला कायमचं कर्जबाजारी करू शकतो. सही करताना शंभर वेळा विचार करा, कारण आजची एक सही तुमचं घरदार हिरावून घेऊ शकतो. वृश्चिक राशीच्या लोकांनो, संकट मोठं आहे यात शंकाच नाही. पण ज्याच्या पाठीशी अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ उभे आहेत त्याचं कोणीही वाकडं करू शकत नाही. अठरा जानेवारीच्या या काळरात्रीतून बाहेर पडण्यासाठी आणि त्या अदृश्य शत्रूची शक्ती क्षीण करण्यासाठी स्वामींनी एक महाउपाय सुचवला आहे. हा उपाय तुमच्यासाठी अभेद्य कवच ठरेल. काय आहे तो उपाय? लक्ष देऊन ऐका. अठरा जानेवारीच्या संध्याकाळी सूर्यास्तानंतर घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला तिळाच्या तेलाचा एक दिवा लावा. त्या दिव्यात दोन अखंड लवंगा फूल असलेल्या टाका. दिवा लावल्यानंतर हात जोडून स्वामींसमोर उभे राहा आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. त्यानंतर एका कागदावर आपल्या शत्रूचे नाव न घेता माझ्या सर्व बाधा नष्ट होऊ दे असे लिहून तो कागद स्वामींच्या चरणाशी ठेवा. असे केल्याने तुमच्या सभोवतालची सर्व नकारात्मक ऊर्जा जळून खाक होईल आणि तो गोड बोलणारा शत्रू स्वतःहून तुमच्या आयुष्यातून दूर होईल. स्वामी म्हणतात, जो मला शरण आला त्याला काळही स्पर्श करू शकत नाही. हा उपाय श्रद्धेने करा आणि पहा, अठरा जानेवारीचं ते भयानक संकट तुमच्या दारावरून कसं परत जातं ते. हा उपाय केवळ तुमच्यासाठी नाही तर तुमच्या कुटुंबाच्या रक्षणासाठी आहे. विसरू नका, स्वामी पाठीशी आहेत, फक्त तुम्ही सावध राहा. समारोप आउट्रो. वृश्चिक राशीच्या लोकांनो, अठरा जानेवारीची ही वेळ तुमची दिशा बदलणारी आहे. हा व्हिडिओ तुमच्या परिचयातील सर्व वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आत्ताच शेअर करा. तुमची एक छोटीशी मदत कोणाचं तरी आयुष्य वाचवू शकते. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहून आपली श्रद्धा व्यक्त करा. सावध रहा, सुरक्षित रहा आणि स्वामींच्या आशीर्वादावर विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ.